नमस्कार, आज आपण डिंकाचे लाडू बनवतोय, पण या लाडूमध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरतोय ज्याने हे लाडू आणखीनच स्वादिष्ट आणि पौष्टिक बनतील. तो सिक्रेट पदार्थ कोणता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. हा पौष्टिक डिंकाचा लाडू रोज एक खाल्ला तर हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकार शक्ती वाढते, हिमोग्लोबिन वाढते, मणक्याचे सांध्यांचे त्रास देखील कमी होतात. डिलिव्हरीनंतर बाळंतिणीच्या शरीराची झालेली झीज देखील भरून निघते. कंबरदुखी, गुडघेदुखीवर देखील हे खूप उपयुक्त आहे. मुलांना जर हा लाडू रोज एक खायला दिला तर त्यांच्या शरीराची वाढ उत्तम होते, त्यांची ताकद वाढते. तर मग चला आपण हे लाडू आता बनवायला घेऊया. आपण तूप तापवून घेतलेलं आहे. आता आपण डिंक तळून घेऊया. आता हे बघा, आता डिंक चांगलं फुललेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण हे बदाम सुद्धा आपण क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. आता आपण तूप घालून अळीव भाजून घेतो आहे. आता थोडासा चटका लागेपर्यंत आपण भाजून घेऊया. आता अळीवाचा सुगंध पसरला की आपण मग ते काढून घेऊया. आता आपण सुकं खोबरं खरपूस लाल होईपर्यंत भाजून घेऊया. आता छान खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता आपण काढूया हे. आता खसखस आपण चांगलं लाल होईपर्यंत भाजून घेऊया. आता वेलचीमध्ये साखर घालून पावडर करून घेऊया. खसखस आणि जायफळ आपण वाटून घेऊया. आता आपण खारीक पावडर सुद्धा तळून घेतो आहे. आता खारीक पावडर सुद्धा आपण छान भाजून घेतलेला आहे. आता लाडूमध्ये जे जे साहित्य आपण घालणार आहोत ते सगळं आपलं भाजून झालेलं आहे आणि गूळ सुद्धा कापून घेतलेला आहे. जे सिक्रेट पदार्थ आपण यात वापरला आहे ते आहे उडदाची डाळ. त्यामुळे हे लाडू आणखीनच चविष्ट आणि पौष्टिक झाले आहेत. उडदाची डाळ चांगली खरपूस भाजून दळून आणायची आहे. आता आपण एका कढईमध्ये तूप छान तापवून घेतलेलं आहे. आता आपण उडदाच्या डाळीचं पीठ घालून छान भाजून घेऊया. आता उडदाचं पीठ आपण छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता कलरही त्याचा छान आलेला आहे आणि आता घरभर चांगला सुगंध पसरलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. आता गूळ आपण थोडंसं वितळून घेऊया. डिंकाचे आपण आता लाडू करायला घेतलेले आहेत आणि डिंक आपण अर्ध डिंक आपण असं अख्खं तळलेलं घेतलेलं आहे आणि अर्ध डिंक आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे तळलेला. आता यामध्ये आपण सर्व मिक्स करूया. यामध्ये खारीक पावडर आपण भाजून घेतलेला आहे, खारीक पावडर ते आता आपण घालूया याच्यामध्ये. आता सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. खारीक पावडर, खोबरं आणि आळीव आपण तुपातून तळून घेतलेलं आहे ते सगळं आता आपण एकत्र करायचं आहे.
बदाम पावडर पण आपण तळून आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, ते पण आपण एकत्र करायचं आहे. आणि मिक्सरमध्ये आपण वेलची, खसखस आणि जायफळ असं वाटून घेतलेलं आहे, ते पण आपण मिक्स करायचं आहे या सर्व सामानामध्ये. आणि आता आपण हे पूर्ण कालवून एकजीव करायचं आहे सगळं. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. dinkache ladoo करण्यासाठी आपण जे साहित्य घेतले होते ते सर्व आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. छान एकत्र झालेलं आहे. उडदाची डाळ आता थंड झालेली आहे. आता आपण त्यात गूळ घालून मिक्स करूया. आता आपण उडदाच्या पिठामध्ये गूळ चांगलं मिक्स करून घेतलेला आहे. डिंकाच्या लाडूसाठी जे साहित्य बनवले होते मिक्स करून ते आता आपण यामध्ये घालून घेऊया. आता आपण हे सारण मिक्स करून घेऊया. लाडूचं सारण पूर्ण तयार आहे. आता बरोबर ते मिक्स झालेलं आहे. आता बघा लाडू व्यवस्थित बांधले जात आहेत. आता हाताला तूप लावून घ्यायचं, आपल्याला लाडू करायचे आहेत. आणि ताटाला पण आपण तूप लावून घ्यायचं. आता आपण लाडू बांधूया आपण. असं याप्रमाणे आपले लाडू झाले पाहिजे. हे बघा, किती मस्त लाडू झालेले आहे. असं ठेवूया मग आपण. आता आपण सगळे लाडू वळून घ्यायचे या प्रकारे. जर लाडू बांधले जात नसेल तर यामध्ये जरा तूप गरम करून घालून नंतर मग आपण असे लाडू बांधायचे. आता आपले हे पौष्टिक dinkache ladoo तयार आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आता आपण हे लाडू टेस्ट करून बघूया. एकदम मस्त झालेला आहे, एकदम छान झालेला आहे, खूपच स्वादिष्ट झालेला आहे आणि त्याच्या पौष्टिक पण झालं आहे, कारण आपण याच्यामध्ये भरपूर साहित्य घातलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Leela's happy लाईफला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you.